नगरपालिका क्षेत्रांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारतर्फे अनेक मोठ्या योजना राबवल्या जाणार आहेत. त्यामुळं वाई नगरपालिकेत भाजपा उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. वाई नगरपालिका निवडणुकीतील भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, भाजपा नेते मदन भोसले तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिल सावंत उपस्थित होते. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सत्तेत आहे. शहर आणि ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी पंचावन्न प्रकारच्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या सर्व योजना वाई शहरात प्रभावीपणे राबवण्यासाठी भाजपा उमेदवारांना विजय मिळणं आवश्यक आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढे सांगितलंय. तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि सावंत म्हणाले की वाई शहर गुलामगिरीत जगत आहे. शिक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासही विलंब होत आहे. कचरा प्रक्रिया, अर्थकारण, शिक्षण, रोजगार यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. ही सर्व कामं मार्गी लावण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. प्रास्ताविक भाजपा तालुका अध्यक्ष दीपक ननावरे यांनी केले व शेवटी विजय ढेकाणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. सभेला भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच शहरातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
मला विश्वास आहे की माननीय शिवेंद्रराजे भोसलेजी, विजयराजे भोसलेजी, जयकुमार गोरेजी, आमचे सर्व आमदार अतुलदादा भोसलेजी, या ठिकाणी मदनदादा, आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून जनतेमध्ये जातो आहे. की मला विश्वास आहे की साताऱ्यामध्ये दोन तृतीयांश बहुमताने एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी महायुती जिंकेल आणि मोठा विजय भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा होईल. दोन तृतीयांश बहुमत म्हणजे आठच्या वर नगरपालिका या भाजपाच्या जिंकतील असा मला विश्वास आहे. आणि माननीय शिवेंद्रराजेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जे आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामात लागलेले आहे आणि मतदारावर विश्वास आहे की आम्ही मतदार जे आहेत ते विकसित महाराष्ट्राच्या बाजूने उभे आहे, विकसित वाईच्या बाजूने उभे आहे आणि विकासाचा जेव्हा संकल्प होतो तेव्हा जनता ही जात पात धर्माचं राजकारण सोडून विकासाच्या मागे उभे राहतात. त्यामुळे मला असा विश्वास आहे की वाई सहित सर्व नगरपालिका जिंकून येईल.
अ, शशिकांत शिंदेकडून एक आरोप होतोय की अ, मतदारांना भाजपकडून आमिष दाखवली जात आहेत आणि खरं तर याच्याबद्दल कोड ऑफ कंडक्टसाठी ते आता निवडणूक आयोगाकडे हे करणार आहे. तुमच्याकडून अ, वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवली जात आहेत.
महाराष्ट्र सरकारमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा आमच्या खात्या माध्यमातून काय काय चालू आहे काय काय आम्ही करणार आहोत, जसं महसूल मंत्री म्हणून मी सांगितलं की आपलं खातं वाईला नक्षावर नेते, हे आम्हीच नाही आहे. सरकार म्हणून आम्ही जे करणार आहोत ते निर्णय आम्ही घेतो घेतो आहे. जनतेमध्ये सांगून निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळं निवडणुकीच्या काळात संकल्प करावे लागतात, निवडणुकीच्या काळात घोषणा कराव्या लागतात आणि मग त्या पूर्ण कराव्या लागतात. आणि त्यामुळं याला कधी आम्हीच म्हणत नाही. आम्ही जे आमचं सरकार काम करतोय केलेलं आहे ते मांडणं म्हणजे आम्हीच नाही.
बाळासाहेब, खरं तर सातारा नगरपालिकेच्या मध्ये काही बंडखोरी जी होती, कारण दोन्ही राजेंचं मनोमिलन आता यावेळी झालेलं आहे आणि याबाबत खपवण्याबाबत एक पत्रक देखील काढलेलं आहे, पण याबाबत काय सांगाल? कारण
आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की एकमताने एक संकल्पने भारतीय जनता पार्टी निवडणुकीला समोर जाईल. मित्रपक्ष असेल तर आम्ही या ठिकाणी कुठला असा मतभेद मनभेद होऊ देणार नाही. त्यांनी लढावं आम्ही लढतो असाही निर्णय झाला. कुठल्याही प्रकारचे मतभेद मनभेद तयार करणार नाही. आणि साताऱ्यात तर अशी परिस्थिती आहे की मागच्या संपूर्ण इतिहासामधले सर्व आकडे मोडून, मागच्या सर्व इतिहासातले सर्व विजय तोडून यावेळी साताऱ्यामध्ये अभूतपूर्व विजय भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे.
साहेब, मैत्रीपूर्ण लढत सगळीकडे होतीये, पण एकूणच जिल्ह्यात जर बघितलं गेलं तर कुठेही महायुती एकत्र नाही, एकत्र कुठेच नाही होऊ शकलं एक
अनेक वर्षापासून प्रत्येक पक्षाचं त्या ठिकाणी या ठिकाणी मोठं जाळं जाळ्यामुळे आहे आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं मी निवडणूक लढली पाहिजे.
हो
त्यामुळे निवडणुकीमध्ये आम्ही ठरवलं शेवटी अजितदादा, देवेंद्रजी, एकनाथजी म्हणून मी समन्वय समितीमध्ये आहे की बाबा एखादा कार्यकर्ता नाही ऐकला ऐकणार असेल त्यांना तुम्ही लढू द्या, पण मित्र पक्षामध्ये कुठलीही जाहीर टीका करू नका, एकामेकावर आरोप प्रत्यारोप करू नका, महायुतीमध्ये ताणतणाव होईल असं वागू नका, मतभेद आणि मनभेद निर्माण करायचे नाही आहे. महायुती ही मजबूत राहणार आहे. लोकल लेवलला काही जर त्या ठिकाणी कमजास्त झालं तर निवडणुकीनंतर आम्ही सांभाळून घेऊ.
मान सन्मान राखला जात नाही हा शब्द वापरला जातोय वारंवार शिंदेच्या शिवसेनेकडून असं.
नाही, शंभर टक्के असं काहीच नाही आहे. काहीतरी परसेप्शन तयार झालं आहे. शिंदे साहेब आम्ही रोज बोलतो आहे, शिंदे साहेबांची आमची रोज चर्चा होत आहे, अजितदादाची चर्चा होत आहे. त्यामुळे कुठेही असा महायुतीमध्ये कुठेही मतभेद मनभेद नाही.
येस, धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.